बापाचा नांदी लागायचे नाही, माजी आमदार उदेसिंग पाडवी कुणाला उद्देशून म्हणाले?
मी तोटा केव्हाही पलटवू शकतो, नादी नाही लागत. मला सगळ्यांना एकत्र करायला टाइम लागणार नाही. हे कोणाला विचारायची काही जरुरी नाही आहे. मला आतापर्यंत हे वाटलं होतं की मोसमी पाऊस परत गेला, पण तो मुक्कामाला आहे तळोद्याला आणि अवकाळी केव्हाही येऊ शकते. पण मी त्या माणसाला इशारा देतो की माझ्या नादी लागायचं नाही. या जनतेच्या येथील मतदार बंधूंच्या माझ्यावर विश्वास आहे. इथली कोणतीही पार्टी असेल, त्यांच्या नेत्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माझ्यावर विश्वास आहे. माझ्यावर आकडा लावण्याचा प्रयत्न केला निश्चित मी लोटा परतवण्याशिवाय राहणार नाही.
माझ्यात आजही सत्ता परिवर्तनाची ताकद आहे, माजी आमदार उदेसिंग पाडवी यांचे वक्तव्य चर्चेचा विषय. माझ्यात आजही सत्ता परिवर्तनाची ताकद आहे, मी कुणालाच घाबरत नाही आणि कोणीही बापाचा नांदी लागू नये, अशा ठाम शब्दात माजी आमदार उदेसिंग पाडवी यांनी आपल्या राजकीय भूमिका स्पष्ट केली आहे. तळोदा तालुका मराठी पत्रकार संघाच्या दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रमात बोलताना त्यांनी अनेक राजकीय रहस्यांचा उलगडा केला. मी दोंडाईचा येथे मंत्री जयकुमार रावल यांच्या भेटीसाठी गेलो होतो, पण मी कुणाला तिकिटासाठी घेऊन गेलो नव्हतो. ते माझ्या गाडीत होते, मी त्यांच्या गाडीत नव्हतो, असे सांगत त्यांनी अप्रत्यक्षपणे काही नेत्यांवर निशाणा साधला. निवडणूक बिनविरोध करण्याची ताकद माझ्यात आहे. मला शहरात मानणाऱ्यांची संख्या अधिक आहे, तेथे कमी पडते म्हणून माझ्याकडे येतात, असे सांगत त्यांनी आपली राजकीय पकड दाखवून दिली.
परवाच्या आहे, परवा माझ्याकडं आपले आदरणीय मंत्री साहेब आणि पालकमंत्री राहुल साहेबांची पत्रिका आली आणि त्यांचे जो शिक्षक आहे आपले संजू भाई आहे आपले धानोरेवाले, त्यांच्या बहुमान होता अविनाश आहे, अविनाश तो घेऊन आला. त्यांनी मला ती पत्रिका हातात दिली आणि सांगितलं की साहेबांनी सालाबादाप्रमाणे तुम्हाला प्रथम पत्रिका द्यायला सांगितली आहे आणि ते प्रथम देतात आणि माझ्याशी फोनवर बोलायला लावायचे. काय झालं ते कावळ्याचे बसायचे आणि फांदी तुटायचे. डॉक्टर वाणी येऊन तिथे आता बसले, डॉक्टर वाणी येऊन तिथे बसले. बोलले तर साहेब नमस्कार. नमस्कार म्हटलं, फार दिवसांनी काय होतं माझी तुम्ही आठवण काढली. ते काय बोलले, माझ्या हृदयाच्यातल्या आठवणीतले व्यक्ती तुम्ही आहे. काय म्हटलं ते, माझ्या आठवणीतले व्यक्ती तुम्ही आहे, हृदयातल्या आठवणीतले व्यक्ती तुम्ही आहे. एखाद दिवशी भेटायलाही चल म्हणे, काय बिघडत नाही, पक्ष नाही म्हणून काय झालं, या. म्हटलं उद्या येतो ना साहेब. म्हटलं कशाला मग उद्या दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला तुम्हाला येतो की. डॉक्टर वाटे तिथे बसलेले होते. योगायोग ह्या ती फांदी काय वरती आली, तुटली ती तुटलीच. तर मग ठीक आहे येतो साहेब होते, पण ते दहा वाजेपर्यंत आहे, नाही तर मला बाहेर जायचं आहे असंही बोलले ते. येतो सर म्हटलं, तर थोडं आम्ही लेट झालो.
तर माझीच गाडी घेतली मी, डॉक्टरांची गाडी घेतली नाही. डॉक्टर तिथेच बोलले होते काल, म्हटलं तू तुम्ही जाणार आहे का उद्या? म्हटलं येस, मी जाणार आहे. तर मग मलाही साहेबांना भेटायला जायचं होतं. त्यांच्यासाठी ते जे पत्रिका आहे ती गिफ्ट, ग्रीटिंग कार्ड आणि इतर काही फराळ आहे मी घेतलेला आहे आणि त्यांचे सत्कार पण करायचा होता दिवाळीच्या निमित्ताने. ते मी येतो म्हटलं चालेल, मला काय नाही. असं मग म्हटलं तळोद्यावाल्यांनी मला एक मंदिरामध्ये दगडाच्या देव म्हणून बसवून दिला आहे. प्रश्न येत नाही, कोण नारळ फोडतो, कोण पेढे वाटतो, कोण फराळ देतो, कोण आशीर्वाद मागतो, ते त्याच्यातला एक प्रकार समजून घ्यायचा. चला माझ्या गाडीत नाही तुम्ही, गेलो आम्ही. तरी आम्हाला पंधरा मिनिटं उशीर झाला. साहेब नुसतंच ते नवीन रेस्ट हाऊस आहे त्याचे उद्घाटन करून ग्राउंडमध्ये आले होते. मला पाहिल्यावर ते होते, दादा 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 या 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 या, तुम्ही खास माझे मेवणीतले आहे म्हण. सत्कार बिकार केला. डॉक्टर वाणी त्यांचे काय द्यायचे त्याचे दिलं. एक शब्द काही बोलले नाही. तिथल्या डेप्युटी इंजिनियरांना त्याने सांगितलं की हा आमच्या बापजी आहे, याला चहा पाणी नाश्ता दिल्याशिवाय जाऊ द्यायचे नाही, मला घाई आहे, मी खेड्यावर पूजेसाठी जातो आहे. एवढं बोलणं झालं. ते बसले सीटवर आणि पुढे मला बोलवलं त्यांनी, मग काय कसं चाललंय? म्हणलं काय नाही, ठीक चाललंय, पण हा दिवाळीच्या निमित्तानं मी मुख्यमंत्र्यांना भेटायला येणार आहे, तर तुम्ही मला ती भेट घालून द्यायची, पण त्याच्यामध्ये किंतु आणि परंतु नाही, फक्त मला त्यांच्याशी भेटायचे आहे. एवढं बोलणं झालं. नारायण दादा तिथे बसलेले होते. आलं गेलं. जो सीबीआय सुरू झालं तुमचं तळोद्यामधलं सीबीआय जागृत झालं. कसे गेले, कोण गेले, का गेले, का उदयसिंग दादाला डॉक्टर वाणी घेऊन गेले. अरे त्याच्या गाडीत मी नाही गेलो, तो माझ्या गाडीतून आला. आता इतकं चाललं, इतकं चाललं, इतकं चाललं, ते विचारूच नका. तर माझं म्हणणं एवढंच आहे की सीबीआय लावायचे काय जुरी नाही, कोणाला विचारायची काही जुरी नाही आहे. मला आतापर्यंत हे वाटलं होतं की मोसमी पाऊस परत गेला, पण तो मुक्कामाला आहे तळोद्याला अजून, आणि अवकाळी केव्हाही येऊ शकते. मी त्या माणसाला इशारा देतो की माझ्या नांदी लागायचं नाही. या जनतेच्या येथील मतदार बंधूंच्या माझ्यावर विश्वास आहे. इथली कोणतीही पार्टी असेल, त्यांच्या नेत्यांच्या, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माझ्यावर विश्वास आहे. माझ्यावर आकडा लावण्याचा प्रयत्न केला, निश्चित मी जोटा पलटवण्याशिवाय राहणार नाही. तर मेहरबानी करून जो कोणी असेल त्यांनी नारदासारखं वागू नये. आम्ही प्रामाणिकपणे गेलो आणि प्रामाणिकपणे आलो. लोकांना सांगू, उदयसिंग दादाला घेऊन तिकीट मागायला डॉक्टर वाणी गेले, हे सगळं चुकीचे अर्थ लावले गेलेले आहे. आणि तुमचं झालं ना आता, बस झालं ना ते. आता सगळ्या लोकांनी तुम्हाला ओळखलेलं आहे.
हा? माझ्या नादी लागू नका आणि मी आता कोणाला मदत बी करणार नाही. कशासाठी? आता मी ते ते मार्गदर्शक मंडळामध्ये जमा झालेलो आहे, तर माझे प्रश्नच येत नाही. तर मेहरबानी करून त्याचं माझ्या नादी लागायचं नाही, नाही तर मी काहीही करू शकतो तळोद्यामध्ये, तेवढी ताकद आहे माझ्याकडे. त्या माणसाला मी तो इशारा देतो. कोणाला पाडायचे ते उत्तर बी माझ्याकडे आहे, त्याच माणसाला कसं निवडायचं ते उत्तर बी माझ्याकडे आहे. काही ना, आता शांत तळोदा आहे, त्याला कशाला करायचे डोके सुद्धा करण्याचे आपण सगळ्यांनी मिळून, सगळ्या तळोद्याच्या लोकांना मिळून, जे जे पोक्त लोक आहे, विचारवंत आहे, राजकीय परिपक्वता आहे, ते सगळ्यांनी. आता माझ्याकडे जो मनुष्य आला तो राजकीय परिपक्वता असलेला माणूस होता, सगळ्या गोष्टीने परिपक्व आहे, पण तो वंचित आघाडीचा नेता एवढाच आहे, मला माहिती आहे.
पक्षांतर्गत वंचित, पक्षांतर्गत वंचित.
हा? पक्ष पक्षांतर्गत वंचित आघाडीचा नेता आहे.
पुढे बोलताना त्यांनी वातावरण हलके फुलके ठेवत सांगितले की खेडीमेडीच्या वातावरणात बिनविरोध निवडणुकीचा निर्णय घेण्यासाठी प्रयत्न करू, आदर्श घडवू. मात्र त्याचवेळी त्याच त्यांनी एक वादग्रस्त विधान करत म्हटले, माझ्या वाहनामागे आणि माझ्या मागे सीबीआय चौकशा थांबवा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. या वक्तव्यामुळे परिसरात राजकीय चर्चा रंगल्या आहेत. आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पाडवी यांच्या या विधानांना विशेष महत्त्व प्राप्त झाले असून त्यांच्या या वक्तव्याने स्थानिक राजकारणात नवचैतन्य निर्माण केले आहे.